मध्य रेल्वेच्या ६२ तासांच्या मेगा ब्लॉकला आजपासून सुरुवात होतीये. त्यामुळे मुंबईतल्या लांब पल्ल्याच्या गाड्या आणि लोकल सुद्धा रद्द होणार आहेत. ही महत्वाची बातमी आपण आज ऐकणार आहोत. त्यासोबतच दिल्लीत देशातल्या रेकॉर्ड ब्रेक तापमानाची नोंद झाली आहे. या बातमीसह एव्हरेस्टवर चढाई करण्याचा नवा विक्रम प्रस्थापित झालाय. तसंच भारत पाकिस्तान यांच्यातल्या T20 world कपचा सामना पहिल्या मॉड्युलर स्टेडियममध्ये होणार आहे आणि जान्हवी कपूरच्या आयुष्यात वादळ निर्माण करणाऱ्या व्यक्तीबाबत ती व्यक्त झाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 30 मे, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आजपासनं मध्य रेल्वेवर असलेल्या जम्बो मेगा ब्लॉकची. मध्य रेल्वेवर आजपासनं अर्थात 30 मे पासनं ते 2 जून या 4 दिवसांसाठी म्हणजेच 62 तासांसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईत येणाऱ्या आणि तिथून सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या काही रेल्वे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तसंच मध्य रेल्वेच्या लोकल सेवेवरही यामुळे मोठा परिणाम होणार आहे, कारण काही लोकल गाड्याही यामुळे बंद ठेवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या 10 आणि 11 क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्याचं काम मध्य रेल्वेनं हाती घेतलंय. यासाठीच हा जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. या मेगा ब्लॉक दरम्यान 600 लोकलच्या फेऱ्या रद्द होण्याची शक्यता आहे. एकदा या प्लॅटफॉर्मचा विस्तार झाला की तिथे 16 किंवा त्यापेक्षाही अधिक गाड्या थांबवता येणार आहेत. दरम्यान दुसरीकडे ठाणे स्थानकात सुद्धा एक ब्लॉक घेण्यात येणार आहे. 62 तासांचा हा ब्लॉक असणार आहे. गुरुवारी 30 मे रोजी रात्रीपासनं हा ब्लॉक सुरू होणार आहे. इथं डाऊन लाईनवरल्या फास्ट गाड्यांसाठी हा ब्लॉक 62 तासांचा, तर अप लाईनवरल्या स्लो गाड्यांसाठी तो 12 तासांचा असणार आहे. यामुळे शुक्रवारी 31 मे रोजी 4 लांब पल्ल्यांच्या गाड्या आणि 187 लोकलच्या फेऱ्या रद्द होणार आहेत. त्यानंतर शनिवारी 1 जून रोजी 37 लांब पल्ल्याच्या गाड्या आणि 534 लोकल्स रद्द होणार आहेत. तसंच रविवारी 2 जून रोजी 31 मेल एक्सप्रेस आणि 235 लोकल गाड्या रद्द होणार आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे देशातल्या नव्या रेकॉर्ड ब्रेक तापमानाची. उत्तर भारतात आलेल्या उष्णतेच्या लाटेनं आज राजधानी दिल्लीला चांगलेच चटके दिले आहेत. दिल्लीतल्या मंगेशपूर भागात बुधवारी तब्बल 52.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. हे शतकातलं सर्वाधिक तापमान असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. उष्णतेची ही लाट गुरुवारी सुद्धा कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दिल्लीत मंगळवारी मंगेशपूर भागात 49.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. आज त्यात सुमारे 2.5 अंशांची भर पडत ते 52.3 अंशांवर गेलं होतं.
बुधवारचं तापमान हे दिल्लीतल्या सरासरी तापमानापेक्षा तब्बल 9 अंश सेल्सिअसनं अधिक असल्याचं हवामान विभागाचं म्हणणं आहे. दिल्लीतल्या सर्वच भागांमध्ये तापमानाचा पारा 45 अंशांच्या वर होता. मागील 8 दिवसांपासून दिल्लीतलं तापमान वाढलेलंच आहे. बुधवारी मात्र उन्हाची तीव्रता प्रचंड होती, त्यामुळे हवामान विभागाला दिल्लीसाठी रेड अलर्ट जारी करावा लागला. उन्हामध्ये न फिरण्याचा सल्ला नागरिकांना देण्यात आला. हे वाढतं तापमान हा हवामान बदलाचा परिणाम असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. उकाड्यामुळे दिल्लीतल्या विजेच्या मागणीत अचानक वाढ झाली. दिल्लीत सध्या 8302 मेगावॅट विजेची मागणी आहे. उन्हामुळे पंखा, कूलर आणि एसीचा वापर वाढलेला आहे. दिल्लीत साधारणपणे उन्हाळ्यात 7000 मेगावॅट विजेची मागणी असते. यंदा त्यात वाढ झाली आहे. अरबी समुद्रात होत असलेल्या वातावरणीय घडामोडींमुळे देशाच्या वायव्य भागात 30 मे नंतर आर्द्रतेचं प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे सध्या उष्णतेची लाट असलेल्या जोधपूर, बारमेर, उदयपूर, सिरोही व जालौर या भागातल्या तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम दिल्लीतल्या तापमानावर शुक्रवार नंतर होण्याची शक्यता आहे. यापूर्वी दिल्लीत 15 मे 2022 रोजी 49.2 डिग्री, 28 मे 2024 रोजी 49.9 डिग्री तर 29 मे 2024 रोजी 52.3 डिग्री असं तापमान नोंदवण्यात आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मॉड्युलर स्टेडियम बाबतची. T20 world कपला 2 जूनपासून अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये सुरुवात होणार आहे. जागतिक स्तरावरल्या क्रिकेटचं अमेरिकेत पहिल्यांदाच आयोजन होत आहे. पण ही टुर्नामेंट सुरू होण्याआधीच न्यूयॉर्कमधल्या नासाऊ काउंटी इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमची बरीच चर्चा सुरू आहे. हे स्टेडियम जगातलं पहिलं मॉड्युलर क्रिकेट स्टेडियम तर आहेच, पण या ठिकाणी भारत आणि पाकिस्तान यांच्यातला सामना सुद्धा रंगणार आहे. आता हे नवं मॉड्युलर स्टेडियम म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याविषयी थोडं जाणून घेऊयात. मॉड्युलर स्टेडियम हे तात्पुरत्या स्वरूपात उभारलं जातं. ते कमी वेळेत बांधून तयार होतं, कारण ते ॲल्युमिनियम आणि स्टीलपासून बनवलं जातं. हे स्टेडियम जोडणी आणि काम झाल्यानंतर पुन्हा खोलून ठेवणं सोपं असतं. टिकाऊ असण्याबरोबरच ते सामान्य स्टेडियमप्रमाणे सुरक्षित, आरामदायी आणि सुविधाजनक असतं. न्यूयॉर्क क्रिकेट स्टेडियममध्ये 34,000 इतकी आसन क्षमता आहे. हे इंग्लंडमधल्या क्रिकेट मैदानांपेक्षा सर्वात मोठं आहे. मुंबईच्या वानखडे स्टेडियमपेक्षाही हे स्टेडियम मोठं आहे. न्यूयॉर्क क्रिकेट स्टेडियममध्ये प्रीमियम आणि हॉस्पिटॅलिटी सूट्ससह प्रेक्षकांसाठी आसन पर्याय आहेत. त्यात बसवलेले ग्रँड स्टँड्स हे गेल्या वर्षी फॉर्म्युला 1 लास वेगास ग्रँड प्रिक्ससाठी वापरले गेले होते.
तसंच या स्टेडियममध्ये फॅन झोन आणि पार्टी डेक सुद्धा आहे. इथं एका डीजेची व्यवस्था देखील करण्यात आली आहे, जो प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करण्याबरोबरच त्यांच्यातला उत्साह सुद्धा टिकवून ठेवण्याचं काम करणार आहे. या स्टेडियममध्येच विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही असतील. न्यूयॉर्क मॉड्युलर क्रिकेट स्टेडियमचा आराखडा पॉप्युलस नावाच्या जागतिक दर्जाच्या आर्किटेक्चर फर्मनं बनवलाय. याच फर्मनं अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी स्टेडियम या जगातल्या सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचं डिझाईनही केलेलं आहे. क्रिकेट व्यतिरिक्त पॉप्युलसनं न्यूयॉर्कचं यंकी स्टेडियम देखील डिझाईन केलंय, जे जगातलं सगळ्यात प्रतिष्ठित स्टेडियम्सपैकी एक आहे. लंडनमधलं इंग्लिश प्रीमियर लीग फुटबॉल स्थळ टोटनहॅम हॉटस्पर या स्टेडियमच्या डिझाईनची जबाबदारी सुद्धा याच फर्मवर सोपवण्यात आली होती. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एव्हरेस्टच्या चढाई संदर्भातली. नेपाळच्या गिर्यारोहक फुंजो झांगमू लामा या महिलेनं अवघ्या 14 तास 31 मिनिटांमध्ये एव्हरेस्टवर जगातली सगळ्यात वेगवान चढाई करण्याचा विक्रम नोंदवलाय. फुंजो लामा यांनी ही कामगिरी करून स्वतःचाच विक्रम मोडलाय. यापूर्वी लामा यांनी 2018 मध्ये 39 तास 6 मिनिटात गिर्यारोहण पूर्ण केलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नवीन पटनायक यांच्या आजारपणाबाबतची. ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांची तब्येत अचानक कशी काय बिघडली, त्यांची समितीमार्फत चौकशी करण्यात येईल असं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलंय. ओडिसात भाजप सत्तेत आल्यास यामागं काही कटकारस्थान आहे का हे तपासलं जाईल, या मोदींच्या विधानावरनं आता वेगळाच वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ओपन AI या कंपनीच्या CEO बाबतची. आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रातील आघाडीची कंपनी ओपन AIचे CEO Sam Altman यांनी आपली अर्धी संपत्ती दान करण्याची घोषणा केली आहे. ऑल्टमन यांचे पार्टनर ऑलिव्हर मुल्हेरिन यांच्यासोबत मिळून त्यांनी the giving pledge ही शपथ घेतली आहे. ही शपथ सन 2010 मध्ये बिल गेट्स, मेलिंडा गेट्स आणि वॉरेन बफेट या अब्जाधीशांनी सुरू केली होती. पॉडकास्टची सातवी बातमी आहे अभिनेत्री जान्हवी कपूर हिच्या वैयक्तिक आयुष्यातल्या एका मोठ्या घडामोडीची. जान्हवी आपल्या बेधडक विधानांसाठी आता चांगलीच ओळखली जाऊ लागली आहे. नुकत्याच एका हिंदी पॉडकास्टमध्ये बोलताना तिनं आपल्या वैयक्तिक आयुष्यावर भाष्य केलंय. जान्हवीचा हार्टब्रेक करणारी व्यक्ती अजूनही तिच्या आयुष्यात असून याच व्यक्तीनं आपल्याला रिलेशनशिपमधून सावरण्यासाठी मोठी मदत केल्याचं तिनं म्हटलंय. एका फिलॉसॉफिकल टर्मवर बोलताना तिनं खरं तर आपल्या आईचा अर्थात दिवंगत अभिनेत्री श्रीदेवीचा उल्लेख केला होता. माझ्या आईशी मी रोमॅन्टिकली अटॅच होते, पण जेव्हा ती या जगातून निघून गेली तेव्हा माझं हार्टब्रेक झालं होतं, पण ती कायमच माझ्या विचार विश्वात राहिली असल्याचं आणि ती प्रॅक्टिकली आता आपल्यासोबत नाहीये हे देखील मी स्वीकारल्यानं या बिकट परिस्थितीतून आपण बाहेर पडल्याचं तिनं सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.